नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी नेहा, तुम्ही पाहताय सत्यदर्शन News. इथे आपण करतोय सत्याचा उलगडा. महाराष्ट्राच्या राजकारणात उभ्या असलेल्या या भीषण उलथापालथीच्या पार्श्वभूमीवर आज राजकीय हवामान इतकं तापलेलं आहे की मुंबई ते मराठवाडा, विदर्भ ते कोकण आणि पाश्चिमात्य महाराष्ट्रापर्यंत प्रत्येक ठिकाणी केवळ एकच प्रश्न विचारला जातो आहे: उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत कोणते आमदार परत येणार, कोणत्या आमदारांची नावे यादीत आहेत आणि शिंदे गटाच्या राजकीय भविष्यावर याचा नेमका काय परिणाम होणार? मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाचा इतिहास सांगतो की कोणतीही सत्ता कायमस्वरूपी नसते, कोणतीही ताकद स्थिर राहत नाही, पण नेतृत्वाचा करारीपण, धैर्य, प्रामाणिकपणा आणि जबाबदारीची जाण मात्र नेत्याला जिवंत ठेवतात. आणि हाच गुण उद्धव ठाकरे या नावामध्ये सध्या सर्वाधिक दृढपणे दिसून येतो आहे. ज्या क्षणाला शिंदे गटाने शिवसेनेवर विभाजनाचं काटं रोवलं, ज्या क्षणी बहुसंख्य आमदारांनी मातोश्रीकडे पाठ फिरवून सत्ता, पद आणि स्वार्थाचा मार्ग निवडला, त्या क्षणी संपूर्ण जगाने असा अंदाज बांधला होता की ठाकरे आता संपले, शिवसेना आता कोसळली. दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वप्नातील पक्ष आता फक्त नावापुरता उरेल. पण आजची राजकीय परिस्थिती सांगते की शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न करणारेच स्वतः संपत चालली आहेत आणि ज्यांना संपवायचं होतं तेच अधिक बुलंद, अधिक शक्तिशाली आणि अधिक प्रभावीपणे महाराष्ट्रात परत उदयाला येत आहेत. कारण मित्रांनो, जनतेचा विश्वास हा राजा बनवतो आणि जनतेचा विश्वास आजही उद्धव ठाकरे यांच्या मागे ठामपणे उभा आहे. गेल्या काही दिवसांत मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, बदलापूर, अंबरनाथ, नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मराठवाड्याच्या अनेक जिल्ह्यांतून शिवसेनेच्या मूळ पक्षात म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत परत प्रवेश करणाऱ्या आमदारांची, नगरसेवकांची, पक्षातील मजबूत कार्यकर्त्यांची जी प्रचंड गर्दी दिसत आहे ती पाहता राजकीय परीक्षकांचेही भुवया उंचावल्या आहेत. कारण हे प्रवेश फक्त प्रवेश नाहीत, तर एका मोठ्या राजकीय पलटवाराची चाहूल आहेत, ज्यात शिंदे गटाची संपूर्ण ताकद हलत असून भाजपही आता शिंदेंपासून अंतर ठेवू पाहतीये. कारण इतका मोठा राजकीय डाव भाजप का खेळतीये, शिंदे गटाला आता तेवढं महत्त्व का देत नाहीयेत, हे सर्व पाहताना एक स्पष्ट निष्कर्ष समोर येतो. भाजपला स्वतःची ताकद वाढवायची आहे, शिंदेंची शिवसेना वाढू देण्याची त्यांच्या मनात इच्छा अजिबात नाही. आणि म्हणून ज्या पद्धतीने नगरपालिका, नगरपंचायत आणि आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये भाजप शिंदे उमेदवारांवर काटा लावत आहे, ते पाहता हे दोन्ही गट एकमेकांचे भागीदार नसून एकमेकांचे स्पर्धक झाले आहेत. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी स्वतःच्या पक्षात परत येणाऱ्या आमदारांबाबत घेतलेली भूमिका अत्यंत स्पष्ट, कठोर आणि शिवसैनिकांच्या मनाला हवीहवीशी वाटणारी आहे. ज्यांनी शिवसेनेला, मातोश्रीला, ठाकरे कुटुंबाला खालची पातळी सोडून शब्द मारले, ज्यांनी निष्ठावंत शिवसैनिकांवर आरोप केले, अशांना कधीही प्रवेश दिला जाणार नाही. कारण सत्ता परत मिळवायची असेल तर ती स्वाभिमानाने मिळवली पाहिजे आणि हाच स्वाभिमान सध्या उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेतून जाणवतो.
हे पाहून शिवसैनिकांमध्ये उत्साह दुणावला आहे, कारण शिवसैनिकांच्या निष्ठेची किंमत ठेवणारा नेता आजही त्यांच्यासमोर उभा आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर सर्वात मोठा राजकीय धक्का सुषमा अंधारे यांनी दिला, ज्यांनी जाहीरपणे सांगितलं की शिंदे गटातील जवळजवळ तीस ते पस्तीस आमदार भाजपात प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत, कारण भाजपला आता शिंदे फायद्याचे नाहीत, उलट शिंदे अधिक मोठं राजकीय संकट निर्माण करत आहेत आणि त्यामुळे भाजप त्यांचा ताबा घेत शिंदे गटाला बाजूला सारून स्वतःचा आकडा वाढवतोय. दुसरीकडे सचिन अहिर यांनी जाहीर केलं की अठरा आमदार उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात आहेत आणि प्रवेशासाठी प्रतीक्षेत आहेत, परंतु कोणतीही नावे उघड न करता ते म्हणाले की वेळ आल्यावर संपूर्ण यादी जाहीर केली जाईल. हीच यादी महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप घडवणारी ठरू शकते. मित्रांनो, या सगळ्या उलथापालथीने महाराष्ट्रात एकच गोष्ट स्पष्ट होते, शिंदे आऊट आणि ठाकरे इन हा राजकीय प्रवाह आता वेगाने आकार घेतो आहे. कारण उद्धव ठाकरे यांची शांत, संयमी, मुत्सद्दी नेतृत्वशैली महाराष्ट्रातील सामान्य नागरिकाला पटते, विश्वास देते आणि सुरक्षितता प्रदान करते. जसजसा वेळ जातोय तसतसे महाराष्ट्रातील जनतेचा मनात एका गोष्टीबद्दल ठाम मत निर्माण होत आहे. शिवसेना तीच जी बाळासाहेबांनी उभी केली आणि तीच जी आज उद्धव ठाकरे प्रामाणिकपणे टिकवून धरत आहेत. जे निष्ठा सोडतात त्यांच्यासोबत असणारी सत्ता टिकत नाही आणि जे तत्वांवर चालतात त्यांची ताकद कायम वाढत जाते. ज्या शिंदे गटाने बंड करून सत्ता घेतली तेच आता बंडामुळे तुटू लागले आहेत आणि ज्या उद्धव ठाकरे यांच्या हातात काहीच नाही म्हणत विरोधकांना वाटलं होतं ते आज सर्वात प्रभावी, लोकांच्या मनातील मजबूत नेतृत्व म्हणून उदयाला येत आहेत. महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यात आज एकच चर्चा आहे, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत कोणते आमदार परत येणार, कोणाच्या प्रवेशाला हिरवा कंदील मिळेल, भाजप कोणाला घेणार आणि शिंदे गटात किती आमदार राहतील. मित्रांनो, राजकारणातील बदल हे वाऱ्यांच्या दिशेसारखे असतात, पण नीतिमत्ता आणि सत्यावर उभं राहिलेलं नेतृत्व फक्त उगवतच नाही तर इतरांना सावलीही देते. म्हणूनच आज महाराष्ट्राचं राजकारण एका नव्या टप्प्यात प्रवेश करताना दिसत आहे, जिथे शांत, सभ्य पण ठाम नेतृत्वाची गरज आहे आणि ते नेतृत्व उद्धव ठाकरे म्हणून आज समोर उभं आहे. त्यांची राजकीय मुत्सद्दीगिरी, त्यांची संयत प्रतिक्रिया, त्यांची कार्यशैली आणि शिवसैनिकांवरचा त्यांचा प्रेमळ पण कठोर आत्मविश्वास, हे सगळं आज महाराष्ट्रात नव्या बदलाची सुरुवात करत आहे. पुढील काही दिवसात महाराष्ट्रात अतिशय मोठ्या घोषणा, मोठे प्रवेश, मोठे निर्णय आणि प्रचंड बदल दिसणार आहेत. शिंदे गट तुटेल, भाजप नवीन खेळी खेळेल, उद्धव ठाकरे पुन्हा मोठ्या ताकदीने समोर येतील. मित्रांनो, हे सर्व निश्चित होईल आणि महाराष्ट्राचं राजकारण नव्या अध्यायाची सुरुवात करेल, कारण शेवटी जनता फक्त त्या नेत्याला माफ करते ज्याच्या मनात तिचा आदर, तिचं प्रेम आणि तिची जबाबदारी असते आणि हे तिन्ही गुण आज उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात स्पष्टपणे दिसतात. या सगळ्या राजकीय घडामोडींनी महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा प्रचंड हलचल निर्माण केली आहे.
ज्या क्षणी राज्यातील हवामान स्थिर होईल असं वाटत होतं, त्या क्षणीच हे नवे वारे वाहू लागले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शांत, संयमी पण तितक्याच ठाम नेतृत्वामुळे आज पुन्हा एकदा शिवसेनेला नवं बळ मिळत आहे आणि शिंदे गटाच्या भविष्यासमोर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. भाजपच्या शिंदेंवरचा विश्वास कमी होत चाललाय आणि शिंदे गटातील आमदारांचे मन डळमळीत होत आहे, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत परत येण्यासाठी आमदार, नगरसेवक आणि मोठे नेते अक्षरशः रांगा लावत आहेत. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या हालचाली अधिक वेगाने दिसत आहेत आणि नेमकं हेच राज्याच्या राजकारणाला नव्या वळणावर घेऊन जाणार आहे. आता लक्ष असेल ते फक्त एका गोष्टीवर: उद्धव ठाकरे कोणाला प्रवेश देणार, कोणांना थांबवणार आणि कोणत्या आमदारांची अंतिम यादी पुढील काही दिवसात समोर येणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातला हा सगळ्यात मोठा राजकीय भूकंप कोणाला हादरे देतो आणि कोणाला झेपतो हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आणि शेवटी एकच म्हणावंसं वाटतं, ज्यांच्या मनात निष्ठा असते त्यांना वेळ साथ देते आणि ज्यांनी विश्वासघात केला त्यांना काळ चुकवतो. महाराष्ट्राचं राजकारण आता नव्या टप्प्यात शिरलं आहे आणि त्याच्या मध्यभागी फक्त एकच नेता ठामपणे उभा आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे.